जावयाने केला आत्ते सासूवर चाकूने प्राणघातक हल्ला. वणी येथील कडगल्लीत दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी एकच्या सुमारास जावयाने आत्ते सासूवर चाकूने हल्ला केल्याने मंगल गणपत पवार वय वर्षे चाळीस राहणार वणी या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मानेवर गंभीर दुखापत असल्याने त्यांना अधिक उपचारासाठी नाशिकला पाठवण्यात आलेलं आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी दत्तात्रय बाजीराव इकडे वय वर्ष बत्तीस राहणार नांदूर मधमेश्वर तालुका निफाड कडगल्ली येथे पत्नी बाळंत झालेली असताना तिला भेटायला आणि न्यायला आलेल्या जावई आणि तिच्या घरच्यांमध्ये बाचाबाची झाली आणि यावेळी मंगल पवार या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांच्या मुलीला नशापान करून जावई मारहाण करत होता आणि यावरून भांडण झाले. दत्तात्रय यास त्याच्या बायकोशी बोलू देत नाहीत, सासरी पाठवत नाहीत, यावरून राग आल्याने दत्तात्रय यांनी सोबत आणलेल्या चाकूने मानेवर वार केला. दोन तीन वार केल्याने त्या जोरजोरात ओरडू लागल्या आणि पळू लागल्या. आरडाओरडा झाल्याने आजूबाजूचे लोक जमा झाले आणि त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. संबंधित व्यक्ती नशेत होता. मंगल पवार या गंभीर जखमी असल्याने त्यांना तातडीनं नाशिक येथे अधिक उपचारासाठी पाठवण्यात आले. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम दाखल झालेली आहे. वणी पोलीस घटनेची कसून तपासणी करत आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय जगदाळे करीत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.